मी या सिनेमाकडे कधीच मी काम करतोय सिनेमात असं बघितलं नाही. हे माझ्यासाठी वर्कशॉप होतं.
राईट.
याच्यात Paresh मोकाशींसारखा एक खूप अत्यंत हुशार दिग्दर्शक, प्रशांत दामलेंसारखा एक हुशार नट.
तो जेव्हा हिटलर करणार आहे हे कळलं आणि मी चर्चिल करणार हे कळलं, तेव्हा परेशने मला सांगितलं होतं की एक शेवटची मारामारी करायची आपल्याला.
हं. हां.
आणि हा परेशचा ह्युमर आहे की हे दोघं जण इगो, दोन प्रचंड इगो असलेली दोन माणसं, राष्ट्राचे प्रमुख, लहान मुलांसारखे भांडतात.
हो.
ह्या सिनेमाची एक आणखीन एक गंमत अशी आहे ना की ह्याच्यामध्ये ना प्रत्येकाची एक वेगळी स्टाईल आहे, प्रत्येकाचा एक वेगळा ह्युमर आहे आणि तो स्पाइस घेऊन ते लोक या एक सिनेमामध्ये आले.
वर्षाची सुरुवात हसून करूया.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस नववर्षाच्या पहिल्याच दिवशी Mukkam Post Bombilvadi हा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, ज्याचं लेखन दिग्दर्शन केलंय राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक Paresh Mokashi यांनी आणि मधुगंधा कुलकर्णी आणि विवेक फिल्म्स यांनी मिळून खरं तर या चित्रपटाची निर्मिती केली आहे. हा चित्रपट म्हणजे हा नाटकाचं रूपांतर चित्रपटात झालंय, त्यामुळे या चित्रपटामध्ये जे दोन प्रमुख कलाकार आहेत आनंद इंगळे आणि प्रणव रावराणे आपल्या आज स्टुडिओमध्ये आले, तर तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार,
आणि सगळ्यात आधी तर इन ॲडव्हान्समध्येच नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण पहिलं वर्ष पहिलाच दिवस खरं तर खूप छान चित्रपट घेऊन येतोय.
तुम्हालाही मनपूर्वक शुभेच्छा.
आमची पिढी असेल की ज्यांनी खरं तर ते नाटक नाही पाहिलंय कदाचित, तर अशा पिढीसाठी एक म्हणजे एक म्हणतो ना प्रत्येक चित्रपटाचं नाव एक काहीतरी युनिकनेस सांगून जातं की Mukkam Post Bombilvadi, ते नाव गावाचं असं खूप फॅसिनेटिंग वाटतं. तर दोघांना पहिला प्रश्न आहे की ते नाटक पाहिलेले का आधी तुम्ही Paresh Mokashi यांचं, आणि जेव्हा चित्रपट तुमच्याकडे आला तेव्हा पहिली रिॲक्शन काय होती चर्चिल ही भूमिका तुमच्या वाटेला आल्यानंतर, आणि तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
काय मी नाटक आधी पाहिलेलं होतं अर्थातच.
तो बोल तो.
परेशचं ते सुपरहिट नाटक झालेलं होतं तेव्हा त्या काळात. आणि मला असं वाटतं की नाटकातले बरेचसे लोक त्याच्यात आहेतही, चित्रपटातही आहेत. ही एक काल्पनिक गोष्ट होती, त्यामुळे मला माहिती होतं की त्यांची त्याची गंमत काय आहे.
हो. हम्म.
हा भाग झाला नाटक पाहिलं होतं का नाही ह्याचा.
हा.
आणि मला जेव्हा त्यांनी विचारलं की चर्चिल तुला ह्याच्यात करायचं आहे, तर मला आठवेना की नाटकात चर्चिल कुठे होता, कारण नाटकात चर्चिलची भूमिका मी पाहिली नव्हती.
हम्म.
तर तो म्हणला नाही नाही, आता आपण काही गोष्टी ज्या नवीन चित्रपट म्हणून ज्या डेव्हलप केल्या आहेत त्यांनी किंवा ज्या नवीन बांधल्या आहेत त्याच्यातल्या गोष्टी, त्याच्यामध्ये चर्चिलही आहे.
हम्म.
तर म्हण मला असं वाटलं होतं की हां, मला करायला आवडेल. मग त्याला विचारलं की आयडिया काय, आता ते जे नाटक मी पाहिलं होतं त्याच्यामध्ये तो म्हणला नाही नाही, आपण गाभ्याला हात लावत नाही आहोत फार, पण त्याच्यामध्ये अजून दोन पात्र ॲड करून ते करून मग त्याच्यामध्ये आपण हे समाविष्ट करून घेणार आहोत.
हम्म. हम्म.
सो नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, कारण ते नाटक मला आवडलंच होतं. परेश बरोबर ह्याच्या आधीही मी बऱ्याच वेळेला काम केलेलं आहे. आम्ही नाटकांमधनं कामं एकत्र करत करत म्हणजे पुण्याला असताना ग्रिप्स थिएटर ॲक्टिव्हिटी म्हणा, थिएटर अकॅडमी म्हणा, तेव्हा एकत्र काम करतच होतो.
हो हो.
त्यामुळे त्याच्या कामाची पद्धत, त्याच्या कामाची त्याच्या दृष्टिकोन कामाकडे बघण्याचा किंवा त्याच्या विनोदाची लय, त्याच्या विनोदाची पद्धत ही मला, त्याचा ह्युमर ही मला अतिशय आवडणारी आणि लाडकी गोष्ट आहे.
आणि ते त्यांचा ह्युमर.
त्यामुळे नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. आणि आत्ता तू म्हणालीस तसं की ह्या चित्रपटामधले दोन प्रमुख, तर तुम्ही हे बघताय की हे नक्की काय प्रॉमिस आहे. तर ह्या चित्रपटामध्ये असं नाहीच आहे की कोणाचा छोटा आहे किंवा काही आहे. लेंथला थोडे कमी जास्त असू शकतील, पण गोष्टीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असे अनेक रोल याच्यामध्ये आहेत.
हम्म.
तर ही सगळी नाटक मंडळी आहेत, ही अतिशय गमतीदार आणि महत्त्वाचे पात्र आहेत.
प्रत्येक पात्र महत्वाचं आहे.
प्रत्येक पात्र महत्त्वाचं आहे आणि ते परेशला येतं. म्हणजे मला असं अगदी मनापासून वाटतं की ते परेशला प्रत्येकाला त्याचं त्याचं व्यक्तिरेखा व्यक्तिरेखा कशी त्यांना गोष्टीला उपयुक्त ठरेल हे परेशला ते मला असं वाटतं की येतं.
त्याची कॅमेरा स्पेस आणि हा.
त्याचा वाळवी पाहिला असेल आपण, त्याचा ची व ची चौका काय बरोबर ना,
हो हो नक्कीच.
हो, आत्मा पॅम्पलेट, शिवची चौका.
आत्म पॅम्पलेट तरी भेंडेनी दिग्दर्शित केली होती, पण
हो, पण लिखाण त्यांचं होतं.
अर्थातच त्याला त्याच्याकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन मला फार आवडतो.
हम्म.
सो ही माझी या चित्रपटात काम करण्याची आनंदाची गोष्ट आहे.
तू काय सांगशील?
मी सिनेमा मी नाटक पाहिलं नव्हतं आधी आणि मला जेव्हा सिनेमा आला त्यावेळी मी परेश सरांबरोबर कधी कामही केलं नव्हतं, यांनी सगळ्यांनीच कामं केलेली होती.
हा.
तर मला आकाश पेंढारकरचा फोन आला होता, जो मार्केटिंग करतोय आमचं, की अरे असं असा सिनेमा बनतोय आणि तुला एका भूमिकेसाठी त्यांनी विचारलंय. तर मी म्हटलं कोणती? तर त्यांनी सांगितलं की बबनच्या रोलसाठी मला आधी विचारलंय म्हणून, तर तू काहीतरी टेस्ट काहीतरी करून पाठव.
हा.
तर मला असं झालं की मी नाटकच पाहिलं नव्हतं, तर काय करायचं असं. आणि मग त्यांनी मला सांगितलं अरे असं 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 हे पात्र आहे आणि तुला काहीतरी काहीही करून पाठव, मी ते पुढे फॉरवर्ड फॉरवर्ड करतो, मग नंतर मग आपण बघूया काय करायचं.
हम्म.
मला काहीच कळेना काय करायचं काय नाही करायचं. आणि मग मी फक्त एक साधारण विचार केला, एक काहीतरी टेस्ट बनवलं जेवढं मला कळलं त्याच्यावरनं, आणि मी ती पाठवून दिली. आणि मग आकाशचा मला पुन्हा फोन आला की अरे हे फायनल झालंय म्हणून तुझं नाव, तर आता तुझ्याशी परेश सर बोलतील म्हणून.
हम्म.
तर त्यांची ना एक उत्तम गोष्ट ही आहे की ते ना समजून घेतात फक्त की याला मी सांगितलेलं कळेल ना किंवा हा हा काय करू शकतोय हे ते स्वतः समजून घेतात आणि मग त्याच्यानंतर ते फायनल करतात. त्याच्यामुळे माझा असं काही वाचन बिचन किंवा असं काही झालं नव्हतं.
हम्म.
आणि मुळात मी टेस्ट दिली होती बबनच्या रोलसाठी आणि मी केला याच्यामध्ये भास्करचा रोल.
ओके.
<laughs> सो परत हे पण होतं की माझं आणि मनमीतचं होतं की तू हा करायचा किंवा तो करायचा. तर आम्ही सुरुवातीच्या वाचनांमध्ये दोन्ही वाचत होतो.
ओ.
आणि मग त्यांनी एक एकदा आम्ही सांगितलं की नाही आता आपण ठरवूया फायनल काय करायचं.
हम्म.
मग मला म्हणाले नाही तू भास्कर कर, आणि मनमीतला सांगितलं तू बबन कर म्हणून.
हम्म.
मला त्यांनी विचारलं सुद्धा इनफॅक्ट की मी सांगण्याच्या आधी तुला कोणता रोल करायला आवडेल म्हणून.
हम्म.
आणि मी त्यांना सांगितलं की नाही मला भास्कर करायला आवडेल म्हणून. मग ते म्हणाले ठीक आहे तू भास्कर कर म्हणून. सो अशा पद्धतीनं मी त्याच्यामध्ये एंटर झालो. आणि शेवटी काय असतं ना, एक बघा एवढा मोठा लेखक आणि दिग्दर्शक आहे ज्याला तीन राष्ट्रीय पुरस्कार आहेत, सो मला काम तर करण्याची खूप इच्छा होतीच आणि मी या सिनेमाकडे कधीच मी काम करतोय सिनेमात असं बघितलं नाही. हे माझ्यासाठी वर्कशॉप होतं.
राईट.
याच्यात अ, परेश मोकाशींसारखा एक खूप अत्यंत हुशार दिग्दर्शक, प्रशांत दामलेंसारखा एक हुशार नट आणि बाकीचे सगळेच जण ज्यांच्यावर काम करायचं असतं त्याच्यात ते. आणि बऱ्याच वर्षानंतर मला असं कळलं होतं त्याच्यामध्ये की आ- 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 म्हणजे आनंददादा पण त्याच्यामध्ये आहे आणि अ, ब- आम्ही खूप वर्षांनंतर पुन्हा काम करणार होतो. सो ती संधी मला सोडायचीच नव्हती, कारण आनंददादा एक दिवस जरी आहे, म्हणजे आनंददादा आहे आणि तुझं काम एका दिवसाचं आहे, पण त्याचे स-, तुझे सगळे सीन आनंददादा बरोबर आहेत, या एका वाक्यावरती मी, मी वाटेल तो सिनेमा करायला तयार आहे.
वा.
सो, सो ते ट्रीट आपण सोडूच शकत नाही. याच्यावर काही तास मिळणं हे सुद्धा एक तुम्हाला रिफ्रेश करून जातं. सो या अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या आणि नाही म्हणण्याचं कुठेच कारण नव्हतं, म्हणून मी हा सिनेमा केला.
बरं, आता तू उल्लेखच <laughs>
वा रे वा, भले.
बरं आता उल्लेखच केला तर आधी किती वर्षांपूर्वी कोणतं पहिलं काम केलं होतं आणि पहिली ती रिॲक्शन किंवा ते पहिलं इंटरॅक्शन दादासोबतचं आठवतं का, आनंद दादासोबतचं, दोघांनाही म्हणजे?
मला वाटतं आपण वाऱ्यावरची वरातमध्ये एकत्र काम केलं होतं, त्याच्यानंतर वस्त्रहरणमध्ये एकत्र, दोन नाटकं आम्ही एकत्र केली.
हो, वस्त्राला
वाऱ्यावरची वरात तेव्हा पहिल्यांदा आपण एकमेकांबरोबर काम केलं.
पहिल्यांदा पहिल्यांदा काम
मला माहीत नाही पण एखादा इव्हेंट किंवा कुठलं असं कधी नव्हतं झालं.
काहीच नाही, काहीच नाही.
ओके.
पहिलं वाऱ्यावरचं
वाऱ्यावरची वरातमध्ये तो काम करत असेल, म्हणजे आम्ही एकत्र काम करत असू.
हा.
आणि वस्त्रहरणमध्ये मला वाटतं तू ते ह्याचं काम केलं होतंस. हा म्हणजे वस्त्रहरण जेव्हा ते सेलिब्रिटी वस्त्रहरण केलं
प्रॉम्प्टर हा
हम्म हम्म.
<clears throat> तेव्हा आम्ही एकत्र काम केलं. सो आम्ही त्याच्या अभिनयाची पठडी, त्याच्या अभिनयाची स्टाईल किंवा हे आम्हाला एकमेकांना माहिती होतं बऱ्यापैकी.
राईट.
हो हो माझंही. मला ब- वस- म्हणजे वाऱ्यावरची वरात करायला मी गेलो त्यावेळेला आनंददादा त्याच्यामध्ये पु ल देशपांडेंची भूमिका करत होता. तर सो त्याला आम्ही पाहिलं होतं आणि कशा पद्धतीनं मी तर सगळे आ- वाऱ्यावरचे वरातचे सगळे प्रयोग जे झाले आमचे ते विंगेत माझं काम नसताना सुद्धा बसून बघायचो, कारण मला ते बघायला इतकी मजा यायची. म्हणजे सगळीच मी नाटक करत असताना कधीच तिथे मेकअप रूममध्ये वगैरे सुरू झाल्यावरती जात नाही, मला तिथे खालती बसून बघायला मजा येते. आणि एस्पेशली मला अ, त्यावेळेला कदाचित दादाला बोलता आलं नसेल, पण आत्ता निश्चितपणानं हे सांगू शकतो मी की त्याच तो ज्या पद्धतीनं तो कोर्टातला सीन करायचा, अरे बाप रे बाप, आम्ही मी मी एवढा हसायचो तिकडे आणि ते असं वाटायचं यार की यार हा काय करतो, हे, हे शिकलं पाहिजे आपण. आणि अ, मी तेव्हापासूनच त्याच्या अभिनयाच्या प्रेमात होतो. आधी सुद्धा मी त्याची अनेक नाटकं पाहिलेली आहेत आणि असं वाटायचंच नेहमी की या व्यक्तीबरोबर आपल्याला काम करायला मिळायला पाहिजे. आणि वाऱ्यावरची वरातनी जी सुरुवात झाली, आणि मी फॉर्च्युनेट ह्याच्यासाठी आहे की वाऱ्यावरची वरात आणि वस्त्रहरण ही दोन्ही नाटकं आमची एकत्र सुरू होती.
ओ ओके.
एकत्र सुरू होती तेव्हा.
आणि अ, आणखीन एक, एक म्हणजे खूप महत्वाची गोष्ट जी मी अनेकदा सांगितली, फक्त त्यालाच आत्तापर्यंत माहिती नव्हतं, ते मी त्याला सांगतो की त्याच्यासारखा धर्म मी आजपर्यंत चार टीम मध्ये केला पण कोणीही करू शकलेलं नाहीये वस्त्रहरण मधला.
<laughs> अरे नाही नाही नाही,
वा.
सो, सो ही म्हणजे आउटस्टँडिंग काम, त्याच्या कामाबद्दल मी काय म्हणणार.
आपलं आजचा विषय हा मी नसून हा बोंबीलवाडी.
<laughs>
Mukkam Post Bombilvadi. <laughs>
बरं, कमिंग बॅक टू बोंबीलवाडी, तू म्हणाला की प्रशांत दामले यांच्यासोबत तुम्ही दोन हजार बारा मध्ये <coughs> गोळाबेरीज केलेला.
हा
त्यानंतर चित्रपट चित्रपट म्हणताना I think किती वीस वर्षांहून अधिक काळ मे बी झालाच असेल की तुम्ही एकत्र काम करताय, दहा वर्ष I think so.
बरोबर झालाच. होय
तर काय सांगाल, कारण मग तुमचा तो ट्रेलरमध्ये तो जो ए चर्चिल्या वगैरे ते तो जो आहे ना, तर काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर. मला असं वाटतं ती पुन्हा परेशच्या ह्युमरची गंमत आहे. मी आधी प्रशांतचं कंप्लीट करतो आणि नंतर तिकडे येतो त्या सीनवरती.
येस, हा,
प्रशांत सरांबरोबर आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की तो मराठी नाट्यसृष्टीचा एक चमकता असा आत्तापर्यंत ज्याचं नाव सुवर्णाक्षरात लिहिलं जावं असा मराठी रंगभूमीवरचा तारा येतो.
हो हो हो
काही शंकाच नाही की आज म्हणजे आम्ही कितीतरी वेळेला म्हणतो की लोक त्याचं नाटक बघायला येतात आणि मग आमची नाटकं बघायला येतात की अरे नाटक असं पण असतोय, मग दुसऱ्याचंही बघितलं ते इतकं मोठं क्रेडिट आहे त्याचं की त्याच्या नावाची ते चुंबक आहे, त्याच्या नावाची ती ताकद आहे.
खरं.
तर प्रशांत सरांच्या बरोबर याच्या आधी इव्हेंटमध्ये असेल किंवा बाकीच्या ठिकाणी असेल असं बरंच बोलणं होत असतं आणि काम होत असतं.
हम्म.
चित्रपटामध्ये मात्र तेव्हा केलं होतं, त्याच्यानंतर आत्ताच करायची ही संधी आली आणि ते सुद्धा अजून एक मध्यंतरी एक चित्रपट एकत्र करणार होतो पण ते जमलं नाही. तर त्याचा संपूर्ण जो चुंबकीय वावर असतो ना
सेटवर
सेटवर म्हणा, त्याच्या त्या संपूर्ण त्याचा ऑरा आहे असं म्हणू आपण, तर त्याच्यात तुम्हाला फार मजा येते त्याच्याकडे बघताना.
हम्म हम्म
He is very pleasant, अतिशय प्रसन्न असं व्यक्तिमत्व आहे. दुसरा भाग, तो जेव्हा हिटलर करणार हे कळलं आणि मी चर्चिल करणार हे कळलं तेव्हा परेशने मला सांगितलं होतं की एक शेवटची मारामारी करायची आपल्याला, आणि हा परेशचा ह्युमर आहे की हे दोघं जण इगो, दोन प्रचंड इगो असलेली दोन माणसं, राष्ट्राचे प्रमुख, लहान मुलांसारखे भांडतायत असं आपल्याला दाखवायचं आहे.
हम्म हा हो.
बरोबर, की हे वेडे आहेत का, कश काय म्हणजे हे ही भांडणाची कारणं आहेत का, आणि या दोघांमुळे महायुद्ध झालंय ना.
हो हो.
तर हा हा त्याचा परेशचा त्याच्याकडे बघण्याचा टेक आहे की हे काय करताय, लहान मुलं आहात का. आणि म्हणून त्यांना तो सीन असा हवा होता की जगाच्या दृष्टीने हा काय वेडगळपणा चाललाय, ती माणसं मरतायत, तर तुम्ही दोघा जणांच्या फक्त इगोमध्ये यांनी अणुबॉम्ब टाकला, तिथे काही माणसं गेली, तिथे हे झालं, पण हे तुम्हाला सिरियसली न मांडता त्याच्यात उपहास कसा आणायचा, हे हा तो सीन आहे दोघांचा.
हम्म.
की तो म्हणतो नाही नाही मला ते दे, तो म्हणतो नाही ए, तो म्हणतो काय होतं त्याच्यामध्ये, ए चर्चिल्या नाही काय हिटलऱ्या घाणेरड्या, तो म्हणतो बस तुला एवढंच येतंय का, तो म्हणतो घाणेरडा म्हणलं म्हणजे आलं सगळं.
<laughs>
तर हे लहान मुलांचं जे आहे, पण हे बालिश नाही आहे, म्हणजे हा ते तुम्हाला चित्रपट बघताना ते त्यानंतर कळेलच त्याच्यानंतर की हे का असं आहे, कारण अदरवाईज ते बालिश वाटण्याची शक्यता आहे.
हा राईट. त्याच्या मागे खूप मोठा थॉट आहे. एक्झॅक्टली. राईट.
परेशला तेही चालणार होतं, कारण त्याच्या त्या त्या सीनकडे बघण्याचंच आयडिया ती होती की दोन मूर्ख आणि इगोनी पूर्ण परिपूर्ण असलेली माणसं ही किती देशाचं वाटोळ करू शकतात तर किंवा जगाचं. तर पण त्याच्याकडे तसं न बघता विनोदी पद्धतीने बघायचं आहे हे तर ठरलंय. आपल्या चित्रपटाची जी संपूर्ण नस आहे ती तर विनोदी आहे, ती तर ह्युमरस आहे, तर मग ते कसं करता येईल, म्हणून तो चित तो सीन आहे.
बरं, मला तुझ्याकडे यायचंय की तू म्हणालास की आनंददादासोबत काम करणं तर ड्रीम आहेच, पण इतके सगळे वेगवेगळ्या पठडीतले खरं तर कलाकार आहेत, त्यांच्या सगळ्यांसोबत स्क्रीन शेअर करणं अं, काय अनुभव होते आणि काय विशेष, कारण if I am not wrong तूही कोकणातलाच आहेस, कोकणात शूट झालंय, तर काय धमाल किस्से आणि काय घडले आणि तुझ्या कॅरेक्टरबद्दल अं, अजून काय सांगू शकतोस की कसं ते डेव्हलप झालं, कारण तू म्हणालास की आधी वेगळं होतं आणि नंतर वेगळं कॅरेक्टर करतोय, तर ते कॅरेक्टर कसं सापडलं?
अ, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे या सगळ्यांबरोबर काम करताना फक्त एकच गोष्ट, धमाल, याच्या पलीकडे काही नाही. अ, आणि
तू याच्या आधी यांच्या कोणाकोणाबरोबर काम केलं होतंस?
हा.
अ, सगळ्यांबरोबरच केलंय मी.
आधी काम झालेलं होतं सगळ्यांबरोबर,
झालं झालं मग फक्त अद्वैत बरोबर काम असं नाही झालं होतं, पण चर्चा खूप होती, करूया करूया. आणि राया दादा हे दोन सोडले तर बाकी सगळ्यांबरोबर.
सगळ्यांबरोबर काम झालं, बरोबर.
हा हा
मनमीत बरोबर पण झालं होतं तुझं, रितिका बरोबर,
आणि गीतांजली ताई बरोबर नाही झालं होतं माझं. गीतांजली ताई बरोबर, तिच्याबरोबर कधी म्हणजे आपलं आमचं स्कूल आणि त्यांचं स्कूलच वेगळं आहे ना, म्हणजे ते त्याच्यामुळे ते ते एन एस डी आणि आम्ही म्हणजे डोंबिवलीकर असं आहे ना, ते नॅशनल स्कूल ऑफ डोंबिवली, तर त्याच्यामुळे त्याचा तो काही संबंधच नव्हता तिच्यावर काम करण्याचा.
आ हा हा म्हणजे काय? <laughs>
अं, प्रशांत सरांबरोबर किचन कलाकार केलं होतं, मनमीत बरोबर सुद्धा अनेक अं, यापूर्वी कामं मी केली होती, अं, अनामयच्या निमित्तानं
बरोबर.
हम्म.
किंवा या निमित्तानं. गणेश दादा बरोबर फिल्म केली होती, वैभव दादा बरोबर सुद्धा काम केलेलं आहे मी, अनेक सिनेमे मी केलेले आहेत.
वा.
अं, रितिका बरोबर काम झालं, रितिका अगदीच म्हणजे अं, ती आत्ता रिस
रिसेंट तुमचं काम आहे,
हो हो.
हा, सो त्याच्यामुळे ते नाही. बाकी तर प्रश म्हणजे प्रशांत सरांबरोबर काम करणं ही, जसं आपण मगासपासून म्हणत होतो की ही एक वेगळी ट्रीट आहे. कारण काय माहिती आहे, ते ना अ, इत- इतके कमाल आहेत. म्हणजे मी किचन कलाकारला सुद्धा त्यांच्यावर काम करत होतो त्यावेळेस सुद्धा ते कधी काय बोलतील आणि कधी त्यां कधी ते कुठल्या क्षणी तुम्हाला बाउन्सर टाकतील हे सांगता येत नाही किंवा यॉर्कर टाकतील हे सांगता येत नाही. त्यामुळे सतत तुम्हाला अलर्ट राहूनच खेळावं लागतं त्यांच्याबरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इत-, इतकं म्हणजे आनंदादा सुद्धा आत्ता बोलला, तर त्याच्यामुळे मी आता फार त्याच्यावरती बोलणं चुकीचं आहे खरं तर, की किती मोठे आहेत ते. तर ते इतके मोठे असून सुद्धा इतक्या बारीक बारीक गोष्टी सतत सातत्याने शोधत असतात. सो ही गोष्ट त्यांच्याकडनं अतिशय शिकण्यासारखी आहे की असं नाही होऊ शकत की मला हा हा मी केलं नाही, ती सतत शोधत असतात. म्हणजे आम-, आमचा जो सीन आहे असा मी करतो वगैरे, तर हे सगळं तिकडे आम्ही इम्प्रोव्हाइज केलेलं आहे. सो ते इतक्या कमाल गोष्टी आणि प्रत्येकाची स्टाईल वेगळी आहे. मग म्हणजे ह्या सगळ्यांबरोबर काम करण्याचं एक गंमत काय माहिती आहे का, की आपण ना जनरली काय होतं, एका स्कूलची काही लोक एकत्र येतात आणि मग ते काम करताना आपल्याला साधारणपणे दिसत, कारण ते सगळे कम्फर्टेबल असतात एकमेकांबरोबर काम करायला. ह्या सिनेमाची एक आणखीन एक गंमत अशी आहे ना की ह्याच्यामध्ये ना प्रत्येकाची एक वेगळी स्टाईल आहे, प्रत्येकाचा एक वेगळा ह्युमर आहे आणि तो स्पाइस घेऊन ते लोक या एक सिनेमामध्ये आले. आणि आमचे जे आचार्य आहेत ज्यांनी हे स-, ही संपूर्ण रेसिपी ज्यांनी बनवली आहे, Paresh Mokashi, यांनी त्याचा इतका योग्य वापर केला आहे की तुम्हाला कुठलीच गोष्ट जास्त कमी जास्त त्याच्यामध्ये होणार नाही. कधी कधी काय होतं, आपल्याकडे तो मसाला नसतो आणि आपल्याला असं वाटतं की अरे यार हे घातलं असतं तर मजा आली असती, म्हणून त्याला आपण काहीतरी ऑप्शनल मसाला आणतो. पण इथे ना प्रत्येकाचा एक स्पाइस आहे आणि त्या, त्यांना ते योग्य प्रमाणामध्ये वापरून ही संपूर्ण डिश तयार झालेली आहे. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं ही निश्चितपणानं प्रेक्षकांसाठी एक वेगळी ट्रीट आहे. आणि म्हणजे मी आता डिशबद्दल आणि ह्याच्याबद्दल बोललो म्हणून फक्त एवढंच ऍड करतो की ती डिश गरम गरम असतानाच खाण्यामध्ये मजा असते, म्हणून <laughs> एक तारखेला आमचा सिनेमा रिलीज होतोय, तर त्याच्या ती रिलीज झाल्या झाल्या तुमच्यासमोर आल्या आल्या लगेच बघून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याची आणखीन चव जी आहे ती छान चाखता येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट भास्कर, तर ह्याच्यामध्ये भास्कर हे पात्र सुद्धा ना एक खूप, ह्यातली सगळीच पात्र आहेत ना ही प्रेक्षकांच्या जवळची पात्र आहेत, आपल्या आजूबाजूला अशी माणसं दिसत असतात. आता भास्कर हे पात्र असं आहे ना की ते अतिशय सामान्य माणसांना आपल्याला दिसत असतात ती लोक.
हम्म.
आपल्याकडे काही अशी मुलं असतात ज्यांना करायचं सगळं असतं पण त्यांना जमत काहीच नसतं.
आ
सो हे भास्कर सुद्धा त्यातलंच पात्र आहे, त्याला करायचं सगळं आहे, त्याला हा त्यांनी कार्य एक वेगळंच खूप मोठं अंगावर घेतलंय.
जमत नाही.
काय मोठं काय आहे ह्याच्यातलं मला सांगा, ह्याच्या ह्या सगळ्यांमध्ये महत्वाचं काम काय ते मी करणार, आणि दुसरं महत्वाचं काय ते पण मीच करणार, तिसरं महत्व ते पण मीच.
हा
सो या प्रॉब्लेम मध्ये अडकल्यानंतर मग तो माणूस ना पहिलं काम धड करत ना दुसरं धड करत, आणि मग काय गंमत होते.
राईट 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 राईट.
तर हे आपल्या आजूबाजूची जी माणसं आहेत ना ते तुम्हाला इथे सगळी दिसणार आहेत, आणि त्यातलं हे जे तुमच्या आजूबाजूचा माणूस असेल ते तुम्हाला भास्करमध्ये दिसेल.
बरं, मला एक तेच विचारायचं होतं, मगाशी आपण बोलत होतो की एक जानेवारीला नववर्षाच्या पहिल्या दिवशी हा पहिलाच चित्रपट किंवा कलाकृती आहे का तुमच्या दोघांची पण की जी रिलीज होते?
हो, माझी तरी हो.
हो, माझी
याच्या आधी एक जानेवारीला माझा कुठलाही चित्रपट रिलीज झालेला नव्हता.
<chuckles>
नाही, माझाही नाही झाला होता.
तुझं पण नाही.
माझा पंचवीस डिसेंबरला सिनेमा रिलीज झाला होता, जो होता आटपाडी नाईट्स, आणि त्याला खूप यश मिळालं होतं.
हा.
सो मला ना असं तो एक तो जो टाइम पिरियड असतो ना तो मला खूप असा असं वाटतं की अरे हा पॉझिटिव्ह आहे माझ्यासाठी म्हणून.
<chuckles> वाव.
आणि नेमकं आत्ता एक जानेवारीलाच हा सिनेमा रिलीज होतो, मग त्याच आठवड्याभराचा किंवा त्या फ्रेममध्येच आम्ही आहोत. सो होपफुली यावेळेला सुद्धा तशीच काहीतरी कमाल होईल.
नाही, नक्की, कारण खरंच ट्रेलर खूप खूप छान आहे. आणि एक म्हणतो ना की आता जेव्हा ट्रेलर लॉन्च झालेला ना, तेव्हा आम्ही जेव्हा पाहिला तेव्हा त्या तीनही वेळेला त्या एक दोन ठिकाणी ॲप त्याच जागी बरोबर हसायला येत होतं. म्हणजे एक तुमचा एक तो चर्चिलाचा तो सीन, यांची अंताक्षरी, तर त्यामुळे ते ते बघून एक असं होतं की नाही, हा पाहिला पाहिजे चित्रपट.
हम्म.
मगाशी ऍक्च्युली ह्याने पु ल देशपांडे यांचं नाव घेतलं, तर तुझं दादा पुलंवर प्रेम आहे, आपण ह्याबद्दल बोललोच आहे. तर भविष्यात जर पु ल देशपांडेंवरती बायोपिक आला तर त्यामध्ये तुला विचारणा करण्यात आली तर काय तुझं काय म्हणणं असेल?
अभिनेता म्हणून न करण्याचं काही कारणच नाही. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्यावरचा बायोपिक येऊन गेला आहे. भाई हा <clears throat> हा पण त्यात तसं आहे ना की किती वेळा एकाच माणसावरती किती जण बायोपिक करतील.
आत्ताच्या काळामध्ये पुन्हा एकदा
मी त्यांच्या व्यक्ती आणि वल्लीमध्ये, वाऱ्यावरची वरातमध्ये दोन्ही पुलंची व्यक्तिरेखा मी केली आहे. अनेक इव्हेंटमध्ये आपण छोटासा सीन असेल तर तो करत असतो. आणि आता व्यक्तिरेखा म्हणून त्यांच्यावरचा चित्रपट भाई हा होऊन गेलाय. पण उद्या कोणी कोणी जर का विचारलं तर मला अगदीच करायला आवडेल, का नाही करायला आवडणार.
बरं, एक जाता जाता एक शेवटचा, म्हणजे आपल्या चित्रपटाच्या रिलेटेड नाही आहे, पण हॅशटॅग तदैव लग्नम हा चित्रपट रिलीज झाला सुबोध आणि तेजश्री यांचा.
<clears throat> हम्म.
तर तेजश्रीने ना एक पोस्ट टाकलेली की चित्रपट त्यांचा हाऊसफुल होतोय.
हम्म.
म्हणजे एक मराठी चित्रपटाच्या अनुषंगाने मी विचारते की चित्रपट हाऊसफुल होतोय, प्रेक्षक प्रतिसादही देतात, पण मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाहीत किंवा ॲप्ट शो मिळत नाहीत.
हम्म.
म्हणजे एक म्हणतात ना की हिंदी किंवा एखाद्या साऊथच्या कोणत्याही फिल्मला एक पर्टिक्युलर शोचे टायमिंग असतात की प्रेक्षक प्रेफर करतात त्या वेळेला जाऊन तो चित्रपट पाहणं, पण मराठी चित्रपटांच्या बाबतीत ते कधी कधी मिळत नाही.
हम्म.
तर त्याबद्दल एक तुम्हाला काय वाटतं किंवा काय घडावं बदल किंवा काय म्हणाल?
माझा टेक याच्याकडे बघण्याचा डेफिनेटली असा आहे, म्हणजे तदेव लग्नम हा चित्रपट चालतो आहे ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की चित्रपट चालत असेल तर कुठलाही जे थिएटर मालक आहेत ते त्याला मुद्दामून वेगळी ट्रीटमेंट देणार नाहीत, कारण तो त्यांच्याही फायद्याचीच गोष्ट आहे. मला एक खूप महत्त्वाचं वाक्य याच्यामध्ये असं वाटतं की थिएटरच्या थिएटर मिळतील, थिएटरच्या चांगल्या वेळाही मिळतील, प्रेक्षक कुठून आणणार आहोत आपण? ते काम ते काम जे आहे ना, म्हणजे अनेक वेगवेगळे पक्ष आंदोलनं करतात की मराठी चित्रपटांना चांगलं काय थिएटर मिळालं पाहिजे, चांगल्या वेळा मिळायला पाहिजेत.
थिएटर मिळालं पाहिजे, वेळा मिळाला.
त्यांचं आंदोलन यशस्वी कधी होईल? जेव्हा आपण जाऊन तो सिनेमा बघू.
राईट.
आता तदेव लग्नमचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्या चित्रपटाला लोक जास्त चांगल्या पद्धतीने येत असेल, तो चांगल्या पद्धतीने रिसीव्ह होत असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे. आणि मग तरी सुद्धा नाही त्यांना द्यायचं असं नाही होणार.
ती तिची पोस्ट अशी होती की मुंबई पुण्यामध्ये हाऊसफुल होतोय, बऱ्यापैकी प्रेक्षक सगळीकडे प्रतिसाद देतात, पण त्यांना थिएटर मिळत नाहीयेत.
नाही, त्यांचं वैयक्तिक काही आहे तर त्याच्यात पडायचं नाही मला, आणि ते मला माहिती पण नाही आहे.
एक्झॅक्टली. हा. हो.
पण मी ओव्हरऑल विचार म्हणून म्हणतोय की आज सुबोध भावे, तेजश्री प्रधान अत्यंत महत्त्वाची आघाडीची नावं आहेत, कलाकार आहेत, त्यांचा चित्रपट रिलीज होतो आहे.
राईट. कलाकार आहेत दोघे. हो.
तर मुद्दामून असं मला नाही वाटत की कोणी मुद्दामून करेल, कारण ह्या सगळ्यांनाच मराठी लोकांच्या चांगल्या चित्रपटांविषयीचं प्रेम असतंच की.
राईट.
आता आमचे चाफळकर आहेत सिटी प्राईडवाले किंवा हे, तर ते चांगल्या सिनेमा कितीतरी वेळेला, अमलताशसारखा सिनेमा जो कमी प्रेक्षक असले तरीसुद्धा सिनेमा चांगला आहे, आपण चालवूया म्हणून ह्या मंडळींनी चालवलेला आहे.
हो. राईट.
तर मला नाही वाटत असं की फक्त त्याच्यामध्ये सहभाग हा थिएटरचे काय चांगले शोज मिळत नाही तर हा आहे. प्रेक्षकांनी सुद्धा आपल्याला काही चांगलं बघायचं असेल तर आपल्याला सुद्धा त्याच्यासाठी काहीतरी कष्ट करावे लागतील. ही प्रेक्ष ही जाणीव प्रेक्षकांमध्ये सुद्धा तयार होणं फार महत्त्वाचं आहे की एखादा चित्रपट आपण गेलो आणि नाही निघाला बरा, हरकत नाही, पण दुसरा असेल, तिसरा असेल.
राईट. एक्झॅक्टली.
हा जो मुद्दा आहे ना की चांगला चित्रपट चांगले दिग्दर्शक, चांगले निर्माते तेव्हाच तुमच्यापर्यंत आणू शकतील जेव्हा तुम्ही त्या चित्रपटाला याल.
खरंच.
वा वा वा
तर Mukkam Post Bombilvadi येतोय एक जानेवारीला. जाता जाता काय सांगाल प्रेक्षकांना?
खरं तर जे सांगायचं ते आत्ताच सांगितलं आहे, <clears throat> पण पुन्हा हे आव्हान आहेच की अनेक प्रकारचे चित्रपट, अनेक प्रकारच्या कलाकृती आपल्याला आवडतात, काही आवडत नाही.
एक्झॅक्टली.
पण या आधी Paresh Mokashi यांनी ज्या पद्धतीचे चित्रपट दिग्दर्शित केलेले आहेत, आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत, त्या कामावर विश्वास असेल तर जरूर जरूर हा चित्रपट बघायला या. या नाटकात, या चित्रपटामध्ये जी कलाकार मंडळी आहेत त्यांचं कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी काम तुम्ही बघितलं असेल, कधी आवडलं असेल, कधी आवडलं नसेल, पण आवडलं होतं असं जर असेल तर त्याच्या सगळ्या सगळ्या टीमच्या या प्रॉमिसवर विश्वास ठेवून आमचा चित्रपट बघायला या, तुम्हाला आनंद मिळेल.
वा. अ, नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती काहीतरी अ, छान पाहून करूया आणि अ, तुमचा जो सुरुवातीचा वेळ आहे तो आनंदात घालवूया, जेणेकरून तुमचा संपू तुमचं संपूर्ण वर्ष जे आहे ते आनंदात जाईल. याकरता हा सिनेमा चित्रपटगृहात येऊनच पहा. आणि अ,
आपली टॅगलाईन कशी होती, वर्षाची सुरुवात हसून करूया.
हा, सो तसंच वर्षाची सुरुवात हसून करूया.
एक्झॅक्टली.
याकरता हा सिनेमा चित्रपटगृहात येऊन पहा आणि आणि एकटेच येऊ नका, कारण काय एकट्या एकट्यामधला जो आनंद असतो तो फार लिमिटेड असतो, बरोबर की नाही? त्यामुळे सगळ्यांनी एकत्र या आणि हा कुटुंब हा जो आनंद आहे तो वाटा तुमच्या कुटुंबात, तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि त्यांच्याबरोबर तो हा आनंद घेतलात की तो ॲटोमॅटिकली डबल टिबल होत जाईल. त्याच्यामुळे प्लीज हा चित्रपट चित्रपटगृहात येऊनच पहा.
तर नक्कीच दोघे जण बोलले तसं की अ, वर्षाची सुरुवात ही हसून करूयात आणि Mukkam Post Bombilvadi हा चित्रपट एक जानेवारी दोन हजार पंचवीसला प्रदर्शित होतोय. तो चित्रपटगृहातच जाऊन पहा, तुमचा वेळ अ, वेळ वसूल होईल असं मी नक्कीच म्हणेन.
येस. वा वा.
त्यामुळे नक्की हा चित्रपट पहा आणि आमच्या गप्पा कशा वाटल्या अ, त्या प्रतिक्रिया कळवा, चित्रपटाच्या प्रतिक्रिया कळवा. आता इथेच थांबते, भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.